रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाटणे फाट्यावर थकीत ऊस दरासाठी आंदोलन पेटलं. राजेंद्र गड्यान्नावर व कार्यकर्ते ताब्यात, तणावाचं वातावरण. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत रकमेच्या मागणीसाठी बेमुदत रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली आहे. चंदगड, आजरा व गडहिंग्लज तालुक्यातील साखर कारखान्यांकडून ऊस दरातील सुमारे 27 कोटी रुपयांची थकीत रक्कम अद्याप मिळालेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्यान्नावर यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी सकाळपासूनच मोठ्या संख्येने बेळगाव वेंगुर्ला महामार्गावर जमा झाले होते. शेतकरी घोषणाबाजी करत असतानाच पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आपले बळचा वापर करत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. या दरम्यान पोलीस व शेतकरी यांच्यात धक्काबुक्की, बाचाबाची आणि धरपकड झाली. राजेंद्र गड्यान्नावर यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनेक कार्यकर्ते पोलिसांनी ताब्यात घेतल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्पष्ट केलं की शेतकऱ्यांचा घामाचा पैसा मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील. पोलिसी दडपशाहीने आम्ही मागे हटणार नाही. पाटणे फाटा परिसरात या घटनेमुळे बराच वेळ वाहतुकीची कोंडी झाली होती. स्थानिक प्रशासनाकडून मात्र परिस्थिती नियंत्रणात आणल्याचे सांगण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
संदर्भातल्या जे काही भूमिका तुमची आहे FRP संदर्भातली ती सुद्धा द्यावीत. आणि हे एकंदरीत 27 कोटी मागील उसाला साहेबांनी जसं 24व्या ऊस परिषदेमध्ये सांगितलं ते तुम्ही द्यावं आणि चालू वर्षी उसाला 3751 रुपये द्यावे, यासाठीच हे आंदोलन आहे. पोलिसांच्या विरोधामधलं हे आंदोलन नाही आहे. त्यामुळे तुम्ही पोलिसांच्या विरोधामधलं ज्यावेळेला आंदोलन करायचं आहे त्यावेळेला आम्ही पोलीस चौकीमध्ये पोलीस प्रशासनाच्या समोर येऊ. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या माध्यमातून तुम्हा सर्वांना विनंती करतो की साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला अनुसरून आपल्याला जायचं आहे, त्या भूमिकेला अनुसरून आपल्याला काम करायचं आहे. या आंदोलनामध्ये दौलत अथर्वचे बरेचसे कामगार सुद्धा सहभागी झालेले आहेत, त्यांची सुद्धा न्याय मागणी संदर्भात त्यांचा लढा सुरू आहे. आमचा सुद्धा न्याय मागणी संदर्भातला लढा चालू आहे. आणि त्यामुळे तमाम शेतकऱ्यांचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अथर्व सारख्या एका मालकानं अत्यंत गुंडगिरीची भाषा करणे हे सुद्धा योग्य नाही आहे, त्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि कामगारांच्या न्याय मागणीसाठी त्यांच्या जो काही योग्य मागण्या आहेत त्याला सुद्धा पाठबळ देण्याचं काम आपण करूया. ठीक आहे, चंदगड तालुका हा एकदम चांगला लोकांचा आहे, सुसंस्कृत लोकांचा आहे, अनेक चांगल्या लोकांनी याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीची गुंडगिरीची भाषा पुन्हा जी आपण खपून घेऊया नको. निर्भय बनके हमें जीना आहे, आपण सर्वांनी मिळून स्वाभिमानाने जगूया. स्वाभिमानाचा काय दणका आहे तो येत्या कालखंडामध्ये आपण दाखवूया, अशी सर्वांना विनंती करतो. आणि साहेबांना अगदी वेळेत वेळ काढून इथं आलंय त्याबद्दल मी साहेबांचं अत्यंत प्रसन्न मनाने स्वागत करतो आणि थांबतो.